हा काही विषय तिढा सुटू शकतो का? समजा भाजपमध्ये इतर लोक सुद्धा येत आहेत, तर आपल्याच पक्षात गेलेले लोक ते जर खडसे जर येत असतील तर तुमचं काय मत?
मला वाटतं पक्षश्रेष्ठी ज्या वेळेला विचारतील त्यावेळेला विचारा, मी उत्तर देऊ, त्यावेळी त्यांना सांगू काय असेल नसेल ते. आम्हाला विचारत आता विचारलं तर आता ते म्हणतात मी डायरेक्ट त्यांची वरती हॉटलाईन आहे, तर मग आम्हाला कोणी विचारणार पण नाही कदाचित.
त्यांचा प्रवेश झालाय का भाजपामध्ये एकनाथ खडसेंचा?
ते त्यांनीच सांगावं ना, ते मला काय माहिती आता ते दिल्लीला कसे गेले.
ते तर नाही म्हणतायत, पण
मग आता प्रवेश झाला असता ते एवढं मोठं नेतृत्व आहे राज्याचं, तर ते कळालं असतं ना. खडसे म्हणजे काही छोटे कार्यकर्ते आहेत का की कोणीतरी गळ्यात रुमाल टाकला आणि झाले म्हणून? ते राज्यातलं मोठं नेतृत्व आहे.
वरून जर मेसेज आला की नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष असतील, मेसेज आला तर खडसे यायला इच्छुक आहे, तर आपलं काय मत आहे?
एका इंग्रजी वृत्तपत्राने
ते माझं काय मत आहे, जे पक्षाचं मत असेल ते माझं मत असेल. मी काय पक्षाच्या विरोधातला माणूस नाही आहे. मी काय असं पक्ष नाही म्हटलं आणि मी हो म्हणेल किंवा पक्षाने हो म्हटलं तर मी नाही म्हणेल असं नाही. पक्ष जर ठरवत असेल तर मला तिथे काही विरोध करण्याचा, आमच्याकडे काही पद्धती आहेत. आमच्याकडे आमचा पक्ष हा शिस्तीत चालणारा पक्ष आहे. आमचा इतर पक्षासारखा नाही आहे. कोणी काही उठाव, कोणावर बोलावं, कोणावर टीका करावी. इथे नाना लोक पटोलेबद्दल त्यांचेच लोक काय काय बोलत आहेत, राष्ट्रवादीबद्दल, शरद पवार गटाबद्दल काय काय चाललेलं आहे, उबाठाचं काय काय चाललं, लगेच सोडून पळतायत लोक. आमच्याकडे तसं नाही आहे आमच्याकडे. आणि मी तर सुरुवातीपासूनचा जुना कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाने जर ठरवलं तर त्यात आम्हाला काही ऑब्जेक्शन करण्याचं कारण नाही कुठे काही.
मंगेश दादांनी एक वक्तव्य केलंय की ते जर आले तर बूथ प्रमुखापेक्षा ज्युनियर ते असतील.
मला काही माहिती नाही बाबतीत. काय कोण म्हटलं, मंगेशदादा म्हटले?
मंगेश दादा चव्हाण.
खडसे जर आता भाजपमध्ये आले तर ते ज्युनियर असतील, आमच्या बूथ प्रमुखाला ज्युनियर असतील.
ज्युनियर राहतील.
नाही, ते मी माहिती का तुम्हाला काय ऐकलं नाही मी असं काही म्हटलं म्हणून ते.